हॅलो फ्रेंड्स, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसात गरमागरम झणझणीत काहीसे खावेसे वाटते आणि म्हणूनच Street food या दिवसांमध्ये खूप आवडीने खाल्ले जाते. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे झणझणीत मिसळपाव. त्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी घरच्या घरी बाहेर मिळते तशीच तर्रीदार मस्त चमचमीत मिसळ आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. Welcome to my channel all in one Mansi. तर सर्वात आधी मिसळला लागणारे कडधान्याचे कढण आपण बनवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचे आहे. तेल छान तापले की कढीपत्ता आणि थोडी लसूण फोडणीला घालायची आहे आणि मग त्याच्यातच एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून टाकायचा आहे. आता हा कांदा थोडा दोन मिनटं आपण तेलामध्ये छान परतून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये मसाले घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे. आता हे मसालेही छान परतूया आणि मग जे कडधान्य तुम्ही मिसळसाठी वापरणार आहात ते कडधान्य घ्यायचे आहे. तर इथे मी दोन वाटी एवढी मटकी, भिजवलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला तुम्ही हवं तर मोड आणूनही ती मटकीही वापरू शकता, त्याचीही खूप छान मिसळ बनते. आणि आता ह्यात पुरेसे पाणी घालायचे आहे, म्हणजे पाणी थोडे जास्तच घालायचे आहे, कारण हेच कढण पाणी जे आहे ते आपण मिसळीसाठी वापरणार आहोत. आणि सर्वात शेवटी चवीपुरते मीठ घालून कुकरचं झाकण बंद करून याला एक शिटी करायची आहे. तो कुकरची शिटी होते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा जिरे, पाव चमचा खसखस आणि त्याच्याबरोबर काही गरम मसाले म्हणजे दोन तीन लवंगा, दोन तीन काळी मिरी, थोडीशी दालचिनी, परत चक्री फूल असे काही गरम मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य आहे ते कढईमध्ये दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर आपण छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. ह्या सर्व म ज्या साहित्यांची भाजल्यानंतर आपण जी पावडर बनवून मिसळीमध्ये वापरतो त्याने मिसळीला खूप छान सुगंध, खूप छान टेस्ट येते. तर अगदी मीडियम फ्लेमवरच हे जळू नये म्हणून असे हलवत हलवत दोन ते तीन मिनटं छान भाजून जायचे घ्यायचे आहेत. तर पहा, धूरही यायला सुरू झाला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करून हे थंड होण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये एक चमचा एवढे तेल घेतले आहे, त्यात थोडेसे आल्याचे तुकडे आणि दोन लसूण बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यातच आता एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, कारण आता आपण कांदा आणि खोबरं आहे ते छान भाजून घेणार आहोत वाटण करण्यासाठी. तर अगोदर आपण लसूण, आलं आणि कांदा हे छान मऊसूत होईपर्यंत दोन मिनटं भाजून घेऊया. तेलामध्ये त्याला छान परतून घेऊया. तर पहा, इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यातच आपण एक वाटी एवढे सुके खोबरे घेतलेले आहे. तर इथे सुके खोबरेच तुम्ही आवर्जून वापरा, कारण मिसळीमध्ये सुके खोबरे वापरल्याने मिसळला खूप छान दाटपणा येतो. तुम्ही सुके खोबरे नसल्यास ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता, पण ते छान असे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर यालाही आता आपण दोन ते तीन मिनटं छान खरपूस भाजून घेऊया. तर पहा, ज मस्त कलरही चेंज झालेला आहे त्याचा.
आणि चार खरपूस असे आपले खोबरे आणि सर्व छान भाजून झाले आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करून हेही आपण पूर्ण असं थंड करून घेऊया. तर इथे आपण भाजलेले खोबरेही थंड करून घेतले आहे व्यवस्थित आणि जे आपण मसाले भाजून घेतले होते खडे मसाले तेही छान थंड झालेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरला वाटायचे आहे. तर सर्वात अगोदर आपण हे धने, तीळ जे आणि मसाले आहेत खडे मसाले ते वाटून घेऊया. ह्याची बारीक पूड तयार करून घेऊया. तर मिक्सरला लावून घेऊया. पहा, अशी छान व्यवस्थित मस्त अशी पूड करून घ्यायची आहे. आता याच्यातच आपण जे भाजलेले खोबरे आहे तेही काढून घेऊया. सर्व खोबरे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. आता वाटण्या अगोदर याच्यातच आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर जवळजवळ एक चमचा एवढा मालवणी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडेसे आता पाणी, जेवढे मिक्सर फिरेल असे पाणी थोडे थोडे घालून आपल्याला ह्याचे छान वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर पहा, इथे व्यवस्थित असे बारीक वाटण तयार करून घेतलेले आहे. मस्त बारीक झालेले आहे, छान पेस्ट तयार झालेली आहे आणि मसाले घातल्यामुळे त्याचा कलरही छान आलेला आहे. तर आता आपण कुकरही पाहूया थंड झाला आहे का. तर आपण जी मटकी शिजून घेतली होती तीही छान शिजली आहे. अगदी एकच शिटी करायची आहे कुकरची. एक शिटीमध्ये मटकी खूप छान शिजली जाते. पण जर तुम्ही काळे वाटाणे वगैरे घेतलात तर तुम्हाला एक तीन ते चार शिट्या कराव्या लागतील. तर आता हे आपले कढणही तयार आहे. तर फोडणीची तयारी करूया. तर टोप गरम करत ठेवलेला आहे. त्यात जवळ चार चार ते पाच चमचे तेल घेतलेले आहे. तेल छान कडकडीत तापले की कढीपत्ता आणि एक मोठा कांदा बारीक चिरून फोडणीला घालायचा आहे. कांदा मस्त असा मऊसूत गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतवायचा आहे. मग त्यातच आपण एक मोठा टमाटर पिकलेला छान बारीक चिरून घातलेला आहे. इथे तुम्ही हवे असल्यास टमाटर मिक्सरला वाटून त्याची प्युरी करूनही यात मिक्स करू शकता. तर आता हा टमाटरही व्यवस्थित दोन ते तीन मिनटं छान शिजून देऊया मऊसूत होईपर्यंत. तर टमाटरही बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यात फक्त अर्धा चमचा लाल मिरची पावडर मी ॲड करते आहे की जेणेकरून आपली जी तर्री असेल त्याला एक मस्त असा छान कलर येईल. त्याच्यासाठी ही लाल मिरची पावडर आहे ती मी या तेलामध्ये इथे थोडी परतवून घेते, जेणेकरून आपल्या मिसळला एक छान कलर येईल. तर आता हेही तेलामध्ये छान परतली गेलेली आहे. आता आपण जे वाटण तयार करून ठेवले होते ते सर्व वाटण या मिश्रणामध्ये काढून घ्यायचे आहे. तर आता सर्व वाटण तेलामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याला दोन मिनटं तेलामध्ये पहिला छान शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित ते ढवळून परतून घेऊया, जेणेकरून तो मसाला आहे तो तेलामध्ये छान एकजीव होईल. मसाल्यांचे जे कलर आहेत सर्व ते छान एकजीव होतील आणि आपल्या मिसळीला एक छान सुगंध आणि छान असा कलर येईल. तर झाकण ठेवून अगदी दोन मिनटं हा मसाला आपण शिजवून घेऊया. तर दोन मिनटानंतर पहा, ग्रेव्हीला छान तेलही सुटले आहे, मसाला छान मस्त असा तयार झालेला आहे आपला. एकदा पुन्हा व्यवस्थित सर्व ढवळून घेऊया आणि आता याच्यामध्ये जे आपण कढण तयार करून ठेवलेले ते सर्व कढण आपण ह्याच्यात काढून घेऊया.
मस्त मस्त असा कलर आलेला आहे पहा. आत्ताच तुम्हाला तर्री दिसत असेल, छान लाल असा कलर आलेला आहे. आता पूर्ण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि आता ही मिसळ ही आपल्याला एक तीन ते चार मिनटं उकळी येईपर्यंत शिजवायची आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला जेवढे पाट पाणी त्यात हवे असेल तेवढे पाणी इथे ॲड करायचे आहे. आणि मग आता या स्टेजलाही आपण मीठ घालणार आहोत, पण मीठ आपण सुरुवातीला मटकी शिजतानाही टाकलेले, त्यामुळे यावेळेला तुम्ही मीठ जेवढे तुम्हाला हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करायचे आहे. तर मीही इथे एक पाव चमचा एवढे मीठ ॲड केलेले आहे. आणि पूर्ण आता व्यवस्थित ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून याला तीन ते चार मिनटं छान उकळी येऊ देऊया. तर पहा, जवळजवळ पाच मिनटं झाली आहे. मस्त अशी खळखळून उकळी आली आहे आपल्या मिसळला आणि एवढा छान सुगंध येतो आहे ना मिसळचा. आणि त्याच्यावर तर्रीही पहा, मस्त तर्री आलेली आहे. अगदी झणझणीत अगदी बाहेर मिळते ना तशीच मिसळ ही घरी बनते. खूप छान टेस्टी, एकदम परफेक्ट, चवीलाही परफेक्ट, टेक्स्चरला परफेक्ट, कलरही परफेक्ट, एकदम परफेक्ट अशी मिसळपाव तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. तर आता गरमागरम मिसळ रेडी आहे. तर लगेचच आपण पावाबरोबर याला सर्व करूया. पहा, त्याच्या तर्रीला एवढा मस्त कलर आलेला आहे ना. तर सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये, पसरट प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये सर्वात पहिला तुम्ही मिसळ करू काढून घ्या. त्याच्यावर मस्त असे फरसाण घालूया. फरसाणावर थोडा कांदा, टमाटर जसं तुम्हाला आवडेल, थोडीशी फ्रेश फ्रेश कोथिंबीर टाकूया आणि मस्त पावाबरोबर सर्व करूया. आणि तोंडी लावण्यासाठी लिंबू, कांदा, काकडी तुम्हाला जसं हवं असेल तुम्ही सर्व करू शकता. तर मग ही झणझणीत चमचमीत मिसळ तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आणि पावसाळ्यातल्या इतर कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील तर त्याही मला कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवर जर नवीन असाल तर please all in one Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ लोड करीन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.